Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर माढ्याचं डॅमेज कंट्रोलसाठी फडणवीस आले, जानकर कोणाचे?
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापूर आणि माढा मतदारसंघात आज खूप मोठ्या राजकीय घडामोडी घडणार आहेत. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचं डॅमेज कंट्रोलसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापुरात येत आहेत. वेळापूरचे वजनदार नेते उत्तम जानकर यांना काल विशेष विमानानं घेऊन जाऊन भाजप नेत्यांनी फडणवीस यांच्याशी बोलणी करून दिली. मागाल ते देऊ, मात्र आता मोहिते पाटलांऐवजी भाजपकडे या असा भाजपनं आग्रह केलाय. यावर आता उत्तम जानकर 19 एप्रिल रोजी निर्णय घेणार आहेत. छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून सात रस्त्यापर्यंत रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. तत्पूर्वी सकाळीच खासदार निंबाळकर आणि राम सातपुते यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. आज शरद पवार यांचा दौरा अचानक रद्द झाला, त्यामुळे हुतात्मा स्मृती मंदिरात होणारी जाहीर सभा रद्द करण्यात आली आहे. माढा लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटील दुपारी 1:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे सोलापुरात आज राजकीय धुरळा पाहायला मिळणार आहे. भाजपसोबत जाण्यासंदर्भात माळशिरसमधील उत्तम जानकरांच्या कार्यकर्त्यांचा मोठा विरोध, भाजपकडे खेचण्याचे जोरदार प्रयत्न. माढा लोकसभा मतदारसंघात भाजप महायुतीला धक्का देत माजी आमदार नारायण पाटील यांनी दिला शिवसेना शिंदे गटाचा राजीनामा. 26 एप्रिल रोजी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत करणार प्रवेश. 19 एप्रिलपासून सुरू होणाऱ्या चैत्री वारीनिमित्त पंढरीत आपत्ती व्यवस्थापन तसंच आरोग्याला प्राधान्य देण्यासाठी प्रशासन सज्ज. मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावर वेध घेणारा संघर्ष योद्धा हा चित्रपट 26 एप्रिल रोजी प्रदर्शित होणार. भाजपकडून येत्या 2 दिवसात सातारा लोकसभा मतदारसंघासाठी उदयनराजे भोसले यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प. महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
शरद पवार म्हणाले, लोकसभा निवडणुकीत परिवर्तन होईल. Maharashtra त महाविकास आघाडीला 60 ते 70% जागा मिळतील. सर्वोच्च न्यायालयानं अरविंद केजरीवाल यांना तातडीनं दिलासा देण्यासाठी दिला नकार. आणखी 2 आठवडे केजरीवाल यांचा मुक्काम तुरुंगातच. देशभरात यंदाच्या वर्षी चांगला पाऊस पडेल असा भारतीय हवामान खात्यानं व्यक्त केला अंदाज. लोकसभा निवडणुकीसाठी सभा, रॅली तसंच इतर प्रचार कार्यक्रमांसाठी प्रशासनाची परवानगी बंधनकारक. किमान 2 दिवस अगोदर परवानगी घेणं गरजेचं. चैत्री वारीमुळे विठ्ठल रुक्मिणीचे 21 एप्रिलपर्यंत सकाळी 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत पूर्ण वेळ घेता येणार मुखदर्शन. प्रवीणसिंग परदेशी, राधेश्याम मोफलवार, प्रताप दिघावकर, समीर वानखेडे या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे खासदार होण्याचं स्वप्न भंगलं. भाजपनं दिली नाही उमेदवारी. सध्या देशातील रिअल इस्टेट मार्केट आहे 40 लाख रुपयांचा, आणखी 10 वर्षांनी तिप्पट वाढणार. आज कोलकाता नाईट रायडर्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात होणार सायंकाळी 7:30 वाजता ईडन गार्डन मैदानावर क्रिकेटचा सामना. शरद पवार म्हणाले, जरांगे पाटील यांच्याबद्दल आस्था आहे, परंतु त्यांचं मतात किती रूपांतर होईल हे सांगणं कठीण आहे.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, सोलापूर. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
16 April 1853 रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाण्यादरम्यान पहिली रेल्वेगाडी धावली. आज भारतीय रेल्वेला 171 वर्ष झाली पूर्ण.
शिर्डीमध्ये आजपासून रामनवमी उत्सव, त्यामुळे 16 ते 18 एप्रिल दरम्यान वाहतूक मार्गात करण्यात आला बदल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 1 मार्चपासून देशभरात आतापर्यंत 4650 कोटींचा मुद्देमाल करण्यात आला जप्त. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी सुनेत्रा पवार 18 एप्रिल रोजी दाखल करणार उमेदवारी अर्ज. छाननीमध्ये दगाफटका होऊ नये म्हणून अजित पवारांचा भरला जाणार डमी अर्ज. राज्यातील लहान मोठ्या धरणातील पाणीसाठा 33% झाला कमी. 5000 गावांचा पाणीपुरवठा टँकरवर.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, तपास यंत्रणांनी कारवाई केल्यानंतर ज्या 16 कंपन्यांनी देणग्या दिल्या त्यातील फक्त 37% देणग्या भाजपला मिळाल्या. राज्यातील विजेची मागणी पोहोचली 28,500 मेगावॉटवर. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी अखेरच्या क्षणी काँग्रेसचे विशाल पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. उद्धव ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील म्हणाले, माझी अडचण होत असेल तर मी उमेदवारी माघारी घेण्यास तयार. राष्ट्रवादीच्या अजितदादा गटात असतानाही फलटणच्या रामराजे निंबाळकरांचा खासदार रणजित निंबाळकर यांना विरोधच. साताऱ्यामुळे अडले नाशिकचे घोडे. भुजबळ आणि उदयनराजेंची उमेदवारी अजूनही वेटिंगवरच.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.